नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Economic Study या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मागच्या लेक्चर्समध्ये आपण राष्ट्रीय उत्पन्न ही संकल्पना शिकलो होतो. राष्ट्रीय उत्पन्न कशाला म्हणायचं, त्याचबरोबर राष्ट्रीय उत्पन्न मापनाच्या विविध पद्धती आपण बघितल्या, त्याचबरोबर राष्ट्रीय उत्पन्न मापनाच्या मापन करताना येणाऱ्या विविध अडचणी, संकल्पनात्मक अडचणी आहेत किंवा व्यावहारिक अडचणी आहेत, या व्यावहारिक अडचणीचा संपूर्ण आपण अभ्यास मागच्या लेक्चर्समध्ये केलेला आहे. ज्या विद्यार्थ्यांनी तो लेक्चर्स बघितला नसेल तर त्यांनी Economic Study असं टाकून पुन्हा आपला राष्ट्रीय उत्पन्नाच्या मापनाच्या अडचणी असं टाका, बरोबर तुम्हाला तो लेक्चर तुमच्या यूट्यूब चॅनलवरती दिसून जाणार आहे. आलं लक्षात? तर आज आपण जो घेणार आहोत लेक्चर तो आहे तुमचा राष्ट्रीय उत्पन्न मापनाचे महत्त्व. राष्ट्रीय उत्पन्न मापनाला का महत्त्व प्राप्त झालेलं आहे, त्याचं मापन करणं का गरजेचं आहे, अर्थव्यवस्थेच्या विकासाच्या दृष्टीने ते का महत्त्वाचं आहे, या गोष्टीची माहिती आपण आजच्या लेक्चर्समध्ये घेणार आहोत. लेक्चर सुरू करायच्या अगोदर मी सर्व मित्रमैत्रिणींना, माझे जेवढे विद्यार्थी मित्रमैत्रिणी आपला लेक्चर्स बघतात त्यांना सर्वांना माझा एकच विनंती आहे की तुम्ही हा लेक्चर स्किप न करता बघा, संपूर्ण लेक्चर्स बघा, की जेणेकरून तुम्हाला राष्ट्रीय उत्पन्नाविषयीची जीही काही तुमची संकल्पना आहे ती संपूर्ण स्पष्टपणे हो स्पष्ट होऊन जाईल की नक्की राष्ट्रीय उत्पन्न कशाला म्हणायचं, कसं काढलं जातं राष्ट्रीय उत्पन्न. आलं लक्षात? ही संकल्पना तुमची पूर्ण क्लिअर होऊन जाईल. परीक्षेच्या दृष्टीने खूप महत्त्वाचा प्रश्न आहे. याच्यावरती आधारित प्रश्न स्पर्धा परीक्षेमध्ये पण विचारले जातात. त्याचबरोबर अकरावीपासून ते पंधरावीपर्यंतचे जेवढेही आपले विद्यार्थी आहेत त्यांना अर्थशास्त्र विषय जे शिकत आहात त्यांना त्यांच्या सिलेबसमध्ये म्हणजे अभ्यासक्रमामध्ये सुद्धा याच्यावर आधारित राष्ट्रीय उत्पन्न हा एक सेपरेट चॅप्टर आहे. आलं लक्षात? से सेपरेट असं प्रकरण आहे. त्या प्रकरणाचा अभ्यास तुम्ही ह्या आपल्या लेक्चरच्या माध्यमातून, यूट्यूब लेक्चरच्या माध्यमातून करू शकता. भरपूर वेळा मुलं काही कारणास्तव म्हणजे कॉलेज करून जॉब करत असतात, बरोबर की नाही, आर्थिक अडचणीमुळे ते करत असतात. मग त्यावेळेस ज्या विद्यार्थ्यांना प्रॉब्लेम येतो, जे लेक्चर्स अटेंड करू शकत नाही कॉलेजमध्ये जाऊन, तर ते आपल्या ह्या चॅनलच्या माध्यमातून नक्कीच त्यांना याचा फायदा होणार आहे आणि त्यांना शिकण्यास मिळेल आणि परीक्षेच्या टायमाला कोणत्याही प्रकारची तिथं अडचण येणार नाही. आलं लक्षात? तर चला तर मग आपण आपल्या लेक्चरला स्टार्ट करू. लेक्चर सुरू करायच्या अगोदर मी सर्व विद्यार्थी मित्र मैत्रिणींना सांगेल की तुम्ही हा लेक्चर पूर्ण बघा. लेक्चर आवडला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा की जेणेकरून त्याचा फायदा त्यांनाही घेता येईल यासाठी. आलं लक्षात? तर चला तर मग आज आपण आपल्या लेक्चरला सुरुवात करूया. तर बघा, आपला आजचा विषय आहे काय आहे, राष्ट्रीय उत्पन्न मापनाचे महत्त्व. राष्ट्रीय उत्पन्न मापन करणं का महत्त्वाचं आहे, अर्थव्यवस्थेच्या दृष्टीने त्याला महत्त्व का प्राप्त झालेलं आहे, कारण की बघा अर्थ एक प्रत्येक देशाची अर्थव्यवस्थेचा राष्ट्रीय उत्पन्न हे काय आहे? आरसा आहे. काय आहे? आरसा आहे. एक प्रकारचा काय आहे? आरसा आहे. या आरशावरून आपल्याला समजतं, म्हणजे त्या देशाच्या अर्थव्यवस्थेला किंवा त्या शासनाला समजतं की आपल्या देशाचा विकासाचा दर कुठे कुठेपर्यंत चाललेला आहे, आपल्या देशाच्या विकासाचा दर कुठल्या दिशेने चाललेला आहे, म्हणजे नक्की विकास होतोय कोणत्या कोणत्या क्षेत्राचा जास्त विकास होतोय, ग <clears throat> कृषी क्षेत्राचा होतोय, औद्योगिक क्षेत्राचा होतोय, कोणत्या वस्तूचे उत्पादन मोठ्या प्रमाणात देशामध्ये होत आहे, लोकांचे राष्ट्रीय लोकांचं उत्पन्न किती आहे, लोकांना रोजगार मिळत आहे की नाही, किंवा किती प्रमाणात लोक करवरती खर्च करतात किंवा स्वतःवरती खर्च करतात, या संपूर्ण गोष्टींची आकडेवारी आपल्याला कशावरून समजते? तर राष्ट्रीय उत्पन्नावरून समजत असते. देशाच्या सरकारला समजतं की ह्या वर्षी आपलं उत्पन्न किती प्राप्त झालेलं आहे, मागच्या काळात किती झालेलं होतं, ह्या वर्षी किती झालं आहे, पुढच्या वर्षी आपल्याला अजून त्याच्यात काय बदल करायचा आहे, किती प्रमाणात वाढ करायची आहे, किती प्रमाणात लोकांना अनुदानं द्यायची आहेत किंवा शेतकऱ्यांना किंवा कोणत्या क्षेत्रांवरती, जे उद्योग क्षेत्र असेल, का काम उद्योग क्षेत्र असेल, कृषी क्षेत्र असेल, काम कोणते जे एक्सेट्रा एक्सेट्रा जे सरकारच्या मालकीचे आहेत, सरकार त्या क्षेत्रांमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे अनुदानं पुरवतो, अशा क्षेत्रांमध्ये सरकारला कशा प्रकारे बदल करायचा आहे, धोरणांमध्ये कशा प्रकारे बदल करायचा आहे, या सगळ्याची कल्पना सरकारला कशा मा कशाच्या माध्यमातून येते? तर ती राष्ट्रीय उत्पन्नाच्या मापनाच्या माध्यमातून येते. म्हणून त्याला महत्त्व प्राप्त झालेलं आहे. आलं लक्षात? देशाच्या विकासाचा निर्देशांक आपल्याला राष्ट्रीय उत्पन्नाच्या याच्यावरून काढता येतो. आलं लक्षात तुम्हाला? तर आता बघूया आपल्याला कशा पद्धतीने त्याचं महत्त्व वाढत वाढत गेलेलं आहे. पहिलं त्याचं आपल्याला सांगता येईल की राष्ट्रीय उत्पन्नाचं महत्त्व मापनाचं महत्त्व काय सांगता येईल, तर देशातील जो आर्थिक विकासाचा जो वेग आहे तो किती आहे आपल्याला समजतो. आलं लक्षात? सर्वात पहिला पॉईंट आहे त्याच्यातला काय, तर देशाचा आर्थिक विकासाचा वेग, म्हणजे विकास कशा पद्धतीने होतोय, वेगाने होतो आहे, हळूवार चालला आहे, कोणत्या घटकांचा विकास होत आहे, कृषी क्षेत्रातल्या ज्या काही वस्तू निर्माण केल्या जात आहेत त्यांचा विकास होत आहे का, जे औद्योगिक क्षेत्रामध्ये विकास होत आहे की भांडवली वस्तूंचा मोठ्या प्रमाणात आपल्या देशामध्ये उत्पादन होत आहे, किती नगपर्यंत उत्पादन होत आहे, लोकांचा राहणीमानाचा दर्जा कसा होत चाललेला आहे, राहणीमानाच्या दर्जांविषयीची माहिती संपूर्ण किंवा लोकांना रोजगार मिळतो आहे की नाही, या संपूर्ण गोष्टींची कल्पना कशावरून येत असते, तर राष्ट्रीय उत्पन्नावरून येत असते, त्याच्या आकडेवारीवरून येत असते. म्हणजे देशाचा विकासाचा वेग कोणत्या दिशेने होतो आहे याची कल्पना कशावरून येते, राष्ट्रीय उत्पन्नावरून येते. मागील काळामध्ये तो वेग कसा होता, मा मागच्या कालखंडामध्ये तो वेग कसा होता देशाचा, पुढील कालखंडामध्ये कसा असणार आहे, आत्ताच्या वर्तमान परिस्थितीमध्ये कसा आहे, पुढच्या वर पुढच्या भविष्यामध्ये आपल्याला त्याच्यामध्ये काय बदल करायचा आहे, याचीसुद्धा माहिती सरकारला कशाच्या माध्यमातून मिळते, तर राष्ट्रीय उत्पन्नाच्या मोजण्याच्या माध्यमातून किंवा त्या आकडेवारीवरून मिळत असते. आणि लक्षात, त्याच्यातलंच पुढचा <clears throat> पुढचा घटक सांगता येईल त्याच्यातून की देशातील लोकांना किंवा देशातील लोकांना किती रोजगार मिळत आहे किंवा किती त्याची हे होत आहे, सरकारला धोरण ठरवण्यासाठी उपयुक्त पडतं ते. काय तर दुसरा पॉईंट काय सांगता येईल आपल्याला की सरकारला धोरण ठरवण्यासाठी उपयुक्त आहे. राष्ट्रीय उत्पन्नाला महत्त्व का प्राप्त झालं की सरकारला धोरण ठरवण्यासाठी महत्त्व होते, महत्त्वाचं होते की आपल्याला कोणकोणते धोरणं ठरवायची आहेत, विकासाच्या बाबतीत ठरवायची आहेत, त्याचबरोबर लोकांना सेवा पुरवायच्या आहेत किंवा राहणीमानाचा दर्जा सुधर सुदृढ करायचा आहे किंवा शिक्षणाच्या बाबतीत काही निर्णय घ्यायचे आहेत का, किंवा आरोग्याच्या सुविधा सर लोकांना पुरवायच्या आहेत का, नक्की कोणत्या दिशेने आपल्या देशाचा विकास करणं गरजेचं आहे हे लक्षात येतं सरकारला. कशाच्या माध्यमातून? राष्ट्रीय उत्पन्नाच्या आकडेवारीवरून. मागच्या वर्षीची जी आकडेवारी होती आपली कोणती लो होती, नक्की लोकांचा राहणीमानाचा दर्जा कमी होता, लोकांना रोजगार मिळत नव्हता का लोकांना अजून काही शैक्षणिक सुविधा मिळत नव्हत्या, तर ह्याबद्दलची कल्पना कशावरून येत असते, तर <clears throat> याबद्दलची संपूर्ण कल्पना सरकारला कशाच्या माध्यमातून येते, तर राष्ट्रीय उत्पन्नाच्या मोज मापनाच्या माध्यमातून ती कल्पना येत असते. त्याचबरोबर लोकांच्या राहणी राहणीमानाचा दर्जा सुधारतो. कशामुळे सुधारतो? राष्ट्रीय उत्पन्नामुळं सुधारतो किंवा राहणीमानाचा दर्जा कसा आहे याची कल्पना सरकारला येते. लोकांचा राहणीमानाचा दर्जा कसा आहे, लोकांना रोजगार प्राप्त होत आहे का नाही होत आहे, किती प्रमाणात होत आहे, किती लोकं साक्षर आहेत, किती लोकं निरी निरक्षर आहेत, किती लोकांकडे नोकऱ्या आहेत, कोणाकडे नाही आहे नोकऱ्या, म्हणजे किती आपल्या साक्षर आणि निरक्षरची जी कल्पना आहे किंवा राहणीमानाचा दर्जा उच्च किती प्रमाणात आहे, आरोग्याच्या सुविधा कोणा कोणाकोणाला मिळत आहे, याविषयी सरकारने किती प्रमाणात मागच्या वर्षी खर्च केला होता, ह्या वर्षी किती करायचा आहे आणि पुढील पुढ पुढील वर्षी किती करावा लागणार आहे, या सगळ्याची कल्पना कशामुळे येते सरकारला, तर राष्ट्रीय उत्पन्नाच्या मापनामुळे कल्पना येत असते. आलं लक्षात? हा एक आपल्याला पॉईंट त्याच्यामध्ये सांगता येईल. त्यानंतर मग देशामध्ये जे काही वेगवेगळ्या आर्थिक समस्या येतात, देशामध्ये येणाऱ्या ज्या काही आर्थिक समस्या आहेत त्या समस्यांवरती मात कशी करता येईल, म्हणजे आर्थिक समस्या म्हणजे कोणकोणत्या येतात, मग आता मगाशी सांगितल्याप्रमाणे जसं लोकांना बे बेरोजगारी आहे देशामध्ये, मग ही बेरोजगारी कशी सोडवता येईल, बरोबर की नाही, लोकांना रोजगार कसा पुरवता येईल, ही एक आर्थिक अडचण झाली. दुसरं एक कोणत्या भागांमध्ये दुष्काळ पडलेला आहे, कोणत्या भागामध्ये कोणत्या राज्यांमध्ये पावसामुळं नुकसान झालेलं आहे, दुष्काळामुळं किंवा अतिवृष्टीमुळे झालेलं नुकसान असेल किंवा कोणत्या राज्यांमध्ये भूकंप वगैरे सारख्या अशा परिस्थिती निर्माण झालेल्या आहे, मग तिथं जाऊन आपल्याला कशा प्रकारे मदत करता येईल की किती प्रमाणात खर्च झाला आहे लोकांचा किंवा किती प्रमाणात लोकांचं नुकसान झालेलं आहे, याची संपूर्ण आकडेवारी सरकारला कशामुळे मिळते, तर संपूर्ण राष्ट्रीय उत्पन्नामुळं त्याची कल्पना येते. देश देशातले सरकार एका पूर्ण आकडेवारीमध्ये राष्ट्रीय उत्पन्नामध्ये सगळी कल्पना केली जाते की एका वर्षी ह्या देशाचं उत्पन्न इतकं इतकं होतं, कराच्या माध्यमातून एवढं प्राप्त झालेलं आहे, लोकांना रोजगार दिला त्याच्यामुळे लोकांनी एवढा खर्च केलेला आहे, त्याचबरोबर स्वमालकीचे लोकांचे उद्योग एवढे होते, कृषी क्षेत्रामुळे नुकसान झाल्यामुळं उत्पन्न कशा प्रमाणात घट झालेली आहे, त्याचबरोबर बेरोजगारी असल्यामुळे किती लोकांना उत्पन्न मिळत नाही आहे, या सगळ्या गोष्टीची कल्पना आपल्याला राष्ट्रीय उत्पन्नाच्या मापनामुळे समजत असते. म्हणून राष्ट्रीय उत्पन्नाचं मापन होणं महत्त्वाचं आहे. आलं लक्षात तुम्हाला? त्याचबरोबर दोन देशातील भिन्नता आपण म्हणू, दोन देशातील दोन देशामध्ये तफावत असते, बरोबर की नाही? दोन देशामध्ये उत्पन्नाची तफावत असते, वस्तूंची तफावत असते, आवड निवडीची तफावत असते. एखाद्यांचं उत्पादन वस भांडवली वस्तूंचं असतं, कोणाचं कृषीप्रधान असतं, कोणाचं श्रमप्रधान असतं. असं वेगवेगळ्या पद्धतीने काय करत असतं, प्रत्येक देश आपल्या देशामध्ये उत्पन्न मिळवत असतं. उत आता बघा, श्रमिकांच्या माध्यमातून मिळालेलं उत्पन्न किती प्रमाणात असेल, त्याचबरोबर भांडवली वस्तूंच्या सहाय्याने घेतलेल्या वस्तूंचं उत्पादन किती प्रमाणात असेल किंवा किती प्रमाणात उत्पन्न त्यामुळे त्या सरकारला प्राप्त झालेलं आहे, याची कल्पना करणं महत्त्वाचं आहे किंवा त्याच्यामध्ये तफावत असलेली आपल्याला दिसून येते. म्हणून त्याचाही अभ्यास आपल्याला कशामुळे करता येतो, राष्ट्रीय उत्पन्नामुळे करता येत असतो. त्याचबरोबर <clears throat> अर्थव्यवस्थेच्या विविध क्षेत्रांचा विकास. अर्थव्यवस्थेमध्ये वेगवेगळे क्षेत्र असतात. मी मगाशी सांगितलं तुम्हाला, शिक्षण क्षेत्र असतं, कृषी क्षेत्र असतं, औद्योगिक क्षेत्र असतं, विद्युत क्षेत्र असतं, व्यापार क्षेत्र आहे, मोठमोठे औद्योगिक क्षेत्र आहे, खाणकाम क्षेत्र आहे, नंतर म्हणतात ना खाणकाम क्षेत्र, त्याचबरोबर मोठमोठे उद्योग औद्योगिक क्षेत्र आहेत, त्याचबरोबर वेगवेगळ्या कंपन्या आहेत, स्वमालकीच्या आहेत, सरकारी मालकीच्या असतील किंवा अजून खाजगी मालकीच्या असतील, त्याचबरोबर शिक्षण संस्था आहेत, आरोग्य संस्था आहेत, ह्या सगळ्या वेगवेगळ्या प्रकारचे पाटबंधारे खातं आहे किंवा पोस्ट खातं आहे, बँकिंग सेवा आहे, हे सगळे वेगवेगळे खाते आहेत जे शासनाच्या मालकीचे आहेत. रेल्वे खातं आहे, हे सगळे खाते सरकारच्या मालकीचे आहेत. जे सरकारच्या मालकीचे आहे तर सरकारला त्या खात्यांसाठी किती पैसा पुरवायचा आहे, एका वर्षाच्या कालखंडामध्ये सरकारला किती खर्च करावा लागणार आहे आणि त्याच्या माध्यमातून सरकारला किती पैसा प्राप्त होणार आहे, हे याची आकडेवारी सरकारला ठेवता येते. मग ती कमी जास्त प्रमाणात का असेना, काही वेळेस अचूक अशी आकडेवारी मिळणे योग होत नाही, परंतु तरीही अंदाज काढता येतो एक प्रकारचा. आपण जसं वर्ष वर्षभराचा तो बजेट जसा सादर करतो, वर्षभराचं जसं सरकार बजेट तयार करतं की एका वर्षाच्या कालखंडामध्ये किती आपल्याला खर्च करायचा आहे, याचं सरकार जसं अंदाजपत्रक तयार करतं, तसंच हा एक राष्ट्रीय उत्पन्नाचा एक आपण म्हणू का आकडेमोड जी केली जाते तो पण एक प्रकारचा अंदाजितच म्हटलं जाऊ, ती खरीखुरी आकडेवारी आपण म्हटली जाऊ शकत नाही. का तर लोक योग्य प्रकारे सर्वच खरं सांगतात असं नाही, भरपूर वेळा ही आकडेवारी चुकूही शकते. आणि लक्षात, परंतु तरी अंदाज येतो एक प्रकारचा अंदाज येतो की मागच्या वर्षी आपल्या देशाचा विकासाचा वेग किती होता, ह्या वर्षी किती आहे, पुढच्या वर्षी कसा बदल करता येईल, वाढवता येईल का कसं कमी होईल, किंवा वाढवण्यासाठी आपल्याला काय प्रयत्न करता येईल, कमी तर नाही पण वाढवण्यासाठी काय प्रयत्न करता येईल. राष्ट्रीय उत्पन्नाचा दर्जा जेवढा चांगला राहील, राष्ट्रीय उत्पन्न जेवढं जास्त म्हणजे प्रगतिशील राहील, तेवढा त्या देशाचा राहणीमानाचा दर्जा उच्च राहतो. आलं लक्षात तुम्हाला?
ज्या देशाचा राहणीमानाचा दर्जा उच्च आहे हे कशावरून समजतं आपल्याला, किंवा हा देश विकसित आहे हे कशावरून समजतं, तर त्या देशाचं राष्ट्रीय उत्पन्न कसं असतं, जास्तीचं असतं. कसं असतं, जास्तीचं असतं किंवा उच्च असतं. आलं लक्षात तुम्हाला? आणि ज्या देशाचा राष्ट्रीय उत्पन्नाचा दर कमी असतो म्हणजे त्या देशाचा विकास तेवढ्या प्रमाणात झालेला नाही आहे किंवा तो देश विकसनशील आहे किंवा अविकसित आहे असं आपण म्हणत असतो. आलं लक्षात? म्हणून राष्ट्रीय उत्पन्नाचं मापन करणं मो करणं आवश्यक आहे, कारण की या मापनामुळे आपल्याला समजतं की त्या देशाच्या अर्थव्यवस्थेची स्थिती काय आहे, शासनाला समजतं आपल्या देशाची स्थिती नक्की काय आहे, आपल्या देशातील लोकांना कोणाकोणाला कोणकोणत्या गरजा किंवा कोणकोणत्या गरजा त्यांच्या पूर्ण होत आहेत, कोणत्या गरजा त्यांच्या पूर्ण होत नाही आहे, किंवा सर्व सोयी सु सुखसुविधा लोकांना मिळत आहेत का नाही, कोणते क्षेत्र मागासलेलं आहे, हे याची संपूर्ण म्हणजे अर्थव्यवस्थेचा संपूर्णपणे समग्र प्र पद्धतीने जर अभ्यास करायचा म्हटला तर या राष्ट्रीय उत्पन्नाच्या आकडेवारीवरून आपल्याला समजत असतं. म्हणजे आपल्याला म्हणजे शासनाला ते लक्षात येत असतं, शासनालाही समजतं आणि आपल्यालाही समजतं की आपल्या देशामध्ये कोणकोणत्या गोष्टींची कमतरता आहे किंवा कोणत्या गोष्टीमध्ये आपला देश प्रगतिशील आहे याचीसुद्धा आपल्याला कल्पना येत असते. त्याचबरोबर संशोधकांना ती माहिती मिळत असते. संशोधकांना सुद्धा हे महत्त्वाचं ठरतं. संशोधकांना वेगवेगळ्या प्रकारचे की कोणत्या घटकांवरती आपल्याला म्हणजे काय आपल्याकडे जी नैसर्गिक साधन संपत्ती आहे त्या नैसर्गिक साधन संपत्तीच्या सहाय्याने आपल्याला विकास कसा साधता येईल, अजून परत अजून कोणत्या क्षेत्रामध्ये आपण पाऊल पदार्पण करू शकतो याविषयीची संपूर्ण कल्पना कोणाला येत असते, तर जे संशोधक असतात वेगवेगळ्या याच्यावरती ते रिसर्च करत असतात त्यांना त्याची माहिती मिळत असते. आलं लक्षात तुम्हाला? हे आज आजच्या लेक्चर्समध्ये आपण संपूर्ण काय बघितलं, राष्ट्रीय उत्पन्नाची संकल्पना क्लिअर केलेली आहे. बघा मी तुम्हाला एक एक पॉईंटनी का शिकवते, कारण की जर एक एक पॉईंट तुमचा क्लिअर झाला तर तुम्हाला त्याचा फायदाच होईल. जास्त वेळ लेक्चर घेतलं, एकाच वेळेस तुम्हाला मी व्याख्या पण शिकवल्या, एकाच वेळेस राष्ट्रीय उत्पन्न म्हणजे काय तेही शिकवलं, एकाच एकाच लेक्चरमध्ये तुम्हाला मापन पण शिकवलं किंवा त्याच्या अडचणी शिकवल्या, तर काय होऊन जाईल, तुमच्या डोक्यावरून जात जाईल, बरोबर की नाही? डोक्यावरून गेलं का तुम्हाला ते समजणार नाही, तुम्ही ते वेगळे व्यवस्थितरित्या तुम्हाला अभ्यासता येणार नाही. तर असं होऊ नये यासाठी मी काय केलं आहे, प्रत्येक लेक्चरमध्ये फक्त एक एकच पॉईंट घेतला आहे, प्रत्येक लेक्चरमध्ये एक एक पॉईंट घेतला आहे की जेणेकरून तुम्हाला समजण्यात सोपं पडेल असं. आलं लक्षात? समजण्यात सोपं पडलं म्हणजे मुलगा विद्यार्थी काय करतो, मग जास्तीत जास्त अभ्यासण्याचा प्रयत्न करतो. जेव्हा आपली एक एखादी संकल्पना जेव्हा क्लिअर होते तेव्हा आपण तिचा सविस्तर अभ्यास करायला घेतो. आणि बघा जे स्पर्धा परीक्षेत असतात ते सविस्तर म्हणजे सविस्तर असं विचारलं जात असतं. तिथं असं तुम्हाला डायरेक्टली असा प्रश्न आहे, राष्ट्रीय उत्पन्न म्हणजे काय असं नाही विचारणार, राष्ट्रीय उत्पन्न मापनाच्या अडचणी काय आहेत किंवा राष्ट्रीय उत्पन्न मोजण्याचं महत्त्व का प्राप्त झालेलं आहे अशा प्रकारचा तुम्हाला प्रश्न विचारला जाईल. मग हे जर आपण सखोल अभ्यास केला राहील, आपण कधी कधी काय करतो, फक्त वरवर अभ्यास करून जातो, राष्ट्रीय उत्पन्न म्हणजे काय ही संकल्पना आपण पाठ करून जातो, परंतु नक्की महत्त्व का प्राप्त झालेलं आहे तिला ही सुद्धा संकल्पना लक्षात राहणं किंवा त्याचंही महत्त्व आपल्याला समजणं गरजेचं आहे. म्हणून मी ह्या लेक्चरच्या माध्यमातून सर्व विद्यार्थ्यांना फक्त एकच सांगू इच्छिते की तुम्ही हा लेक्चर स्किप न करता बघत जा, कधीही पूर्ण लेक्चर बघायचा. जेव्हा आपण पूर्ण लेक्चर बघितलं तर आपल्याला त्याच्याविषयी संपूर्ण माहिती मिळते, नक्की राष्ट्रीय उत्पन्न म्हणजे काय, त्याची संकल्पना का करण्यात आली होती, अर्थव्यवस्थेच्या दृष्टीने राष्ट्रीय उत्पन्न का महत्त्वाचं आहे, ही संपूर्ण संकल्पना तुमची तिथं क्लिअर होणार आहे. आलं लक्षात?
लेक्चर आवडला असेल लाईक करा, सबस्क्राईब करा, आपल्या सर्व मित्रमैत्रिणींना शेअर करा. पुन्हा पुढच्या लेक्चरला भेटू आपण नवीन विषय घेऊन किंवा नवीन काही घटक घेऊन आपण पुढच्या लेक्चरला भेटू. तोपर्यंत बाय बाय.